मंडळी, श्रींच्या आगमनाची तयारी खूप जोरदार सुरू होती. तुम्ही पाहू शकता आम्ही किती व्यवस्थित आणि छान करत आहोत. आणि बघा श्री किती छान असे मस्तपैकी विराजमान झालेले आहेत उंदीर बाप्पावर. मग काय, आमच्या छोटूच्या हातनंच आम्ही पूजा केली. त्याच्यामागचं कारण असं आहे की लहानपणापासून त्याला खरं कळलं पाहिजे की काय रीतीभाती असतात, कशी पूजा केली जाते, म्हणून आम्ही त्याच्यापासूनच सुरुवात केली. आणि इथं आम्ही मस्तपैकी आरती केली. आरती करून झाल्यानंतरसुद्धा एकदम व्यवस्थित प्रसन्न असं वाटत होते, कारण श्री विराजमान झालेले होते. आणि हे बघा, हा आहे आमचा मंडळाचा गणपती. मंडळाच्या गणपतीला आणायचं म्हणल्यानंतर नाचगाणी नकोच, तर बँजो आणला आणि मस्तपैकी वाजत गाजत असं श्रींचं आगमन केलं. हे बघा कसे छान असे एन्जॉय करत आहेत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खूप छान पद्धतीने नाच केला, डान्स केला, नाचत गाजत वाजत मस्तपैकी आणला. आणि बघा बँजो कसा चाललेला आहे. त्याचबरोबर ह्याच्यात सगळ्यात मस्त आस्वाद घेत होते ते आमच्या मंडळाचे सगळ्यात छोटे कार्यकर्ते. बघा एकदम आनंदाने बसले होते आणि त्यांना उत्सुकता होती की आपल्या मंडळाचा गणपती होते. आणि हे आमचं श्री वाघेश्वर मित्रमंडळ. आणि आमचा हा मित्रमंडळ इतका जुना आहे किंवा मग हे मंडळ एवढं जुनं आहे की सगळ्या प्रत्येक वर्षी सगळेजण एकदम आनंदाने प्रत्येक सणाला सहभागी होतात. आणि तुम्ही चिल्ले पिल्ल्यांची गँग बघू शकता किती छान एन्जॉय करत आहे. आणि हा पहा आमचा मंडळाचा वाघेश्वर मित्र मंडळाचा छानसा असा गणपती बाप्पा. इतका सुंदर गणपती बाप्पा दिसत होता की विचारायलाच नको, असे डोळे हलत नव्हते. त्यानंतर आम्ही गेलो होतो आईंच्या माहेरी. आईंच्या बहिणी, बहिणीची मुलं, नातवंड, नंतर त्यांच्या भावाची सगळी मुलं, हे असे सगळेजण जमा झाले होते. आणि तुम्ही बघू शकता आमच्या मामाने राम मंदिर उभारलं होतं. तर इतकं सुंदर राम मंदिर उभारलं होतं. प्रत्येक वेळी मामांकडे तर खूप छान असे काहीतरी डेकोरेशन असतेच, एकदम इनोव्हेटिव्ह असते. आणि यावर्षी होतं राम मंदिर आणि इतके दिवस गेले ते राम मंदिर उभं करायला. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर आणि सुपेरियर वर्क केलं होतं, विचारायलाच नको. सो मग ते राम मंदिर बघायला आणि सगळेजण दर्शनाला मामाकडे आलेच होते. मग काय तबला वादन, मस्तपैकी मैफिल जमली होती. कारण राणीताई आहे, त्यांच्या दोन्ही मुली आहेत, त्या दोघी मुलींना खूप मस्तपैकी गाणं बोलता येतं किंवा गाता येतं, पेटी वाजवता येते, ताईलासुद्धा पियानो वाजवता येतो. आणि आमचा श्रेयस म्हणजे मामाचा मुलगा, त्यालाही छान असा तबला वाजवता येतो. आमच्या आई पप्पा हे सगळे आर्टिस्टच आहेत आणि आईच्या माहेरकडचे पण सगळे आर्टिस्ट आहेत. बघा किती गोड आणि सुंदर बोलत होते. आणि आमचा श्रेयस तर खूपच सुंदर तबला वाजवत होता आणि राणीताईचा सुद्धा खूप आवाज छान आहे, त्याच्यामुळे त्याही खूप सुंदर अशा गाणं गात होत्या. आणि सगळेजण हे एन्जॉय करत होते. सगळेजण ऑलरेडी प्रेझेंट होते. खूप दिवसांनंतर असं फॅमिली मीट झाली होती आणि त्या फॅमिली मीटमध्ये सगळे नातवंडापासून म्हणजे 3 पिढ्या एकत्र होत्या असं तुम्ही म्हणू शकता. तर त्या तिन्ही पिढ्यांनी खरंच जाणून घेतलं की किती छान एन्जॉयमेंट असते फॅमिली मीटमध्ये. आता आजकाल लोकांना फॅमिली मीट म्हणलं की नको वाटतं, नातेसंबंध जपायला नको वाटतं, पण जेव्हा आपण हे सगळ्यांकडे बघतो तेव्हा इतकं छान वाटतं की नाते किती जपणं गरजेचं आहे. आणि मग नंतर आम्ही संध्याकाळीची आरती करून घेतली. आरती करताना मामा तसे तर सगळे घरी गेलेले होते, पण आम्ही थांबलो होतो. मग रात्रीची आरतीही केली, संध्याकाळची आरती करून घेतली. आणि आरती करून घेताना बघा सगळेजण आलेले होते, मैत्रिणी आल्या होत्या, मामी वगैरे होत्या सगळ्या. आणि त्यांच्या हातनं मी सुंदर अशी पूजा केली. आणि हे बघा मामांचा सुंदर असा गणपती बाप्पा आणि त्याचं हे राम मंदिर. कसा वाटला ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.